सांगोला शहर आणि तालुक्यातून प्रचंड प्रतिसाद मिळाला असून हजारो महिलांनी या स्पर्धेत सहभाग घेतला आहे या स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपकाबा साळुंखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवार सप्टेंबर अठ्ठावीस रोजी आयोजित केला असल्याची माहिती कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने डॉनेहा साळुंखे पाटील यांनी दिली या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या स्पर्धकांवर कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने बक्षिसांचा अक्षरशः पाऊस पाडण्यात आला आहे प्रथम क्रमांकाच्या पाच विजेत्यांना आकर्षक पैठणी मिळतील तर द्वितीय क्रमांकाच्या दहा स्पर्धकांना मिक्सर मिळणार आहेत तृतीय क्रमांकाच्या पंधरा स्पर्धकांना कुकर मिळणार आहेत तसेच चतुर्थ क्रमांकाच्या वीस स्पर्धकांना टिफिन बॉक्स मिळणार आहेत याशिवाय पाचव्या क्रमांकाच्या पंचवीस स्पर्धकांना हॉटपॉट मिळणार आहेत विशेष म्हणजे या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिलांना कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे बक्षस वितरण समारंभास राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपकाबा साळुंखे यांच्यासह सांगोला शहर व तालुक्यातील अनेक मान्यवर महिला व प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहेत तरी शनिवार रोजी सांगोला येथील हर्षदा लॉन्स येथे पूर्णांक तीस पडणाऱ्या बक्षीस वितरण समारंभात सांगोला शहर आणि तालुक्यातील या स्पर्धेत सहभागी झालेल्या महिला स्पर्धकांनी उपस्थित राहावे असे आवाहन कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने डॉक्टर नेहा साळुंखे पाटील यांनी केले